स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत वसई विरार महापालिकेनं अ, महापालिकेच्या तिसऱ्या मजल्यावरती रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी आता त्याच अ, ठिकाणी आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर आणि एक सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळी ज्या आहेत ह्या अ, या ठिकाणी का रेखाटण्यात आलेल्या आहेत. कलाकारांनी अतिशय वेगवेगळ्या कला कलांच्या छटा आणि रंगांचे छटा यामध्ये अवतरून या ठिकाणी या सर्व रांगोळींचं अ, प्रदर्शन भरवलेलं आहे. अ, वसई विरार महापालिकेनं स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हे सगळं अ, प- अ, प्रदर्शन आहे आणि या प्रदर्शनामध्ये अ, प्रत्येक अ, जो कला रांगोळी कलाकार आहे त्याला या ठिकाणी अ, प- प्रथम पारितोषिक सुद्धा देण्यात येणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी पालिकेचे उपायुक्त जे आहेत अ, अ, यांनी स्वतः हे प्रदर्शन बघितलेलं आहे. प- पालिकेचे उपायुक्त गोरे साहेब आहेत. सर, काय सांगणार, तुम्हाला कसं वाटलं?
वसई विरार महानगरपालिकेमार्फत अ, स्वच्छताचा संदेश देण्यासाठी जे हे रांगोळी प्रदर्शन भरवलेलं आहे, त्याच्यामध्ये अत्यंत सुबक, आकर्षक आणि सजीव रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर अ, यामुळं अ, जनतेला स्वच्छतेचा संदेश देण्यामध्ये मोलाची मदत होणार आहे. यामधली एक जी रांगोळी आहे त्या कोपऱ्याची, की लिव्ह ग्रीन आणि ब्रीथ क्लीन, ही मला खूपच त्याची कन्सेप्ट आवडली. कारण आपण जर पर्यावरणाचं महत्त्व लक्षात नाही घेतलं तर पुढच्या पिढीवर वीस पंचवीस वर्षानंतर काय वेळ येणार आहे याचा संदेश त्या रांगोळीमधून दिलेला आहे.
माझ्यासोबत स्वतः डॉक्टर भक्ती चौधरी आहेत. मॅडम, काय सांगणार, कसं वाटले कन्सेप्ट?
कन्सेप्ट खूप छान आहे की जी नवीन उपक्रम चालू केलेला आहे, एक कदम स्वच्छता की ओर, आणि बऱ्याचशा रांगोळ्या आहेत ह्याच्यामध्ये. मेन जी मला जी रांगोळी एक आवडली त्याच्यामध्ये असं आहे की जे समुद्रामध्ये पाण्यामध्ये जे प्लास्टिक किंवा इतर ज्या गोष्टीमुळे प्रदूषण होतं आणि जन अ, जल अ, जे जीवन आहे जे विस्कळीत होत आहे आणि त्याचाच इनडायरेक्ट परिणाम आपल्यावर देखील होतोय. तेच खाणं आपण खातोय आणि इनडायरेक्टली पुढे जाऊन काही वर्षांनी त्याचे सगळे परिणाम आपल्याही अ, आरोग्यावर दिसणार आहेत. तर ह्यामध्ये जो संदेश देण्यात आलेला आहे की आपल्याला तेही प्रदूषण कमी करण्या करायला पाहिजे, हे संदेश फार चांगले आहेत या रांगोळीत.
माझ्यासोबत या वसई विरार महापालिकेचे अ, समीर भूमकर सर आहेत. सर, कसं कसं एकंदरीत या सगळ्या रांगोळी प्रदर्शनामधून आपल्या मनात उद्भवलेली कन्सेप्ट काय?
अ, स्वच्छ भारत अभियानांतर्गत या रांगोळी स्पर्धा वसई विरार महानगरपालिकेने राबवलेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि रेखीव आपण बघू शकता की फार चांगला सामाजिक संदेश देणाऱ्या या रांगोळ्या आहेत. ह्या रांगोळ्यांमध्ये आपण पाहू शकता की प्रत्येक पोल्युशनबाबत, प्रत्येक प्रदूषणाबाबत ह्याच्यामध्ये भाष्य केले गेलेलं आहे. मग ते अ, समुद्र पोल्युशन असो, व जमिनीचं पोल्युशन असो आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे आता केंद्र सरकारसुद्धा नॅशनल क्लीन एअर प्रोग्राममध्ये हवेच्या प्रदूषणाबाबत जास्त फोकस केलेला आहे. तर ह्या रांगोळ्यांमध्ये पण हवेच्या प्रदूषणामध्ये भाष्य केलेलं आहे. तर प्रत्येक नागरिकाला याच्यामधून काही ना काही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येकाने तो आवर्जून पाहावा असे हे रांगोळ्या आहेत. तर मी सर्वांना आवाहन करेल की नक्की जरूर सव्वीस जानेवारीपर्यंत या आणि या रांगोळ्या पाहून आपण स्वतः यातून एक सामाजिक संदेश घ्या आणि तो स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा.
माझ्यासोबत स्वतः अ, उपायुक्त नानासाहेब कामटे आहेत. सर, अ, एकंदरीत हा प्रोग्राम नेमका काय आहे आणि या प्रोग्रामची रूपरेषा कशी आहे?
अ, केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या जे मार्गदर्शक तत्व आहे त्यानुसार स्वच्छ भारत अभियानच्या अंतर्गत अ, हा विविध उपक्रम महापालिका राबवत असते. याच्यामध्येच वसई विरार शहर महापालिकेने सहभाग घेतलेला आहे. चालू वर्षीचं स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस याच्या अंतर्गत विविध स्पर्धा आम्ही अ, आयोजित केलेल्या आहेत. काही चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वॉल पेंटिंगच्या स्पर्धा आणि त्याच्या ब बरोबरच या आपण रांगोळीच्या स्पर्धा या ठिकाणी आपण बघत आहोत. या शहरातील अ, कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्या कलागुणांमधून स्वच्छतेविषयीचे आणि पर्यावरणाविषयीचे संदेश देण्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये अ, जवळजवळ चाळीस स स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि अत्यंत सुंदर अशा रांगोळ्या या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्याबरोबरच एक खूप चांगला सामाजिक संदेश या रांगोळ्याच्या मा- मार्फत अ, सर्व नागरिकांना दिलेला आहे.
आपण बघितलेलं आहे की ही सव्वीस डिसेंबर सव्वीस जानेवारीपर्यंत ही रांगोळी स्पर्धा असणार आहे आणि वसई विरार महापालिकेतल्या प्रत्य हद्दीमधल्या प्रत्येक नागरिकांनी निश्चितच सामाजिक पर्यावरणपूरक असा वेगवेगळा संदेश जर घेण्यासाठी या रांगोळीला अवश्य भेट द्यावी आणि रांगोळी पाहावा असं आवाहन सुद्धा पालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Virar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.